नमस्कार. लिंगायत तेली या समाजातील मुलाचं बायोडाटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे आणि या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे एक्क्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे बी कॉम. या मुलाचं स्वतःचा बिझनेस आहे तेलगाणा आणि त्यातून उत्पन्न आहे महिन्याला साठ ते सत्तर हजार रुपये महिन्याला कमवत आहे. या मुलाचं वडील बिझनेसमॅन आहे, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ, एक बहीण. स्थळ आहे सोलापूर सिटी. अपेक्षा मुलगी लिंगायत तेली या समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी दहावी पुढे असायला पाहिजे. लिंगायत पंचम या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. जन्मतारीख आहे एकोणीसशे पंच्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट सहा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे हार्डवेअर नेटवर्किंग शिक्षण झालेलं आहे, प्लस बारावी झालेलं आहे आणि नोकरी सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. मंथली इन्कम आहे पंचवीस हजार रुपये. या मुलाचा वडील शेतकरी, आई गृहिणी आहे. या मुलाला एक भाऊ, दोन बहीण, विवाहित आहे आणि स्थळ आहे सोलापूर जिल्हा. मुलाचं प्रॉपर्टी आहे तीन एकर बागायत शेती आहे. त्या शेतीतून उत्पन्न आहे वर्षाला चार ते पाच लाख रुपये आणि स्वतःचं आर सी सी बांधकाम टू बी एच केचं घर आहे आणि दोन ओपन प्लॉट आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी दहावी पुढे असायला पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. उंची आहे पाच फूट सहा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे M S C B Ed झालेले आहे आणि वार्षिक उत्पन्न या मुलाचं दहा लाख रुपये. सरकारी नोकरी वेटिंगमध्ये आहे. सरकारी नोकरी येणार आहे या मुलाला आणि या मुलाचा वडील सरकारी गव्हर्नमेंट नोकरीतून निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलाला भाऊ नाही, एक बहीण विवाहित आहे. या मुलाचं प्रॉपर्टी आहे सत्तावीस एकर शेती आहे आणि चार एकर शेती रोडमध्ये गेलेली आहे, हायवे नॅशनल हायवेमध्ये गेलेलं आहे आणि आठ प्लॉट आहे, एक कार आहे आणि स्वतःचं घर आहे, आर सी सी बांधकाम. आणि या मुलाचा अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. मुलगी दिसायला अनुरूप पाहिजे. त्या मुलाचे शिक्षण त्या मुलीचे शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे. मुलीला नोकरीला पाठवणार नाही. मुलगी घर सांभाळून जाणारी मुलगी पाहिजे यांना. स्थळ आहे सोलापूर जिल्हा.
लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे पंच्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट सात इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे डिप्लोमा फायर सेफ्टीमध्ये झालेलं आहे शिक्षण आणि नोकरी लातूरमध्ये आहे. मंथली इन्कम पन्नास ते साठ हजार रुपये आहे. मुलाचा वडील खाजगी नोकरीतून निवृत्त झालेले आहे. या मुलाला आई नाही, भाऊ नाही, बहीण तीन, विवाहित आहे. स्थळ आहे मोहोळ आणि मुलाचं स्वतःचं घर आहे. शेती नाही. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी दहावी पुढे असायला पाहिजे. मुलगा स्वतः एकटा लातूर सिटीमध्ये राहतो आणि मंथली इन्कम पन्नास ते साठ हजार रुपये आहे. स्वामी समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. मुलाचं जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे एम कॉम आणि या मुलाचं नोकरी पुणे सिटीमध्ये आहे. मासिक वेतन पस्तीस हजार रुपये आणि मुलाचा वडील खाजगी नोकरी करतात. आई गृहिणी आहे. या मुलाला भाऊ नाही, दोन बहीण, विवाहित आहे. स्थळ आहे पुणे. अपेक्षा मुलगी स्वामी समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. लिंगायत आदिवाणी समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे पुणे सिटीमध्ये. मासिक महिन्याला कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपये कमवते आणि या मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे बारावी सायन्स झालेलं आहे, प्लस I T I झालेलं आहे. या मुलाचा जन्मतारीख एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आहे. मुलाचा business lift working service centre आहे. मंथली इन्कम साठ ते सत्तर सत्तर हजार रुपये कमवते. मुलाचं वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलाला तीन बहीण, विवाहित आहे आणि या मुलाचं शेती आहे, सोळा एकर शेती आहे, स्वतःचं घर आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. या मुलीचे शिक्षण कमीत कमी दहावी पुढे असायला पाहिजे. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. लिंगायत समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. या मुलीचं फर्स्ट मॅरेज आहे आणि मुलगा फॉरेन असलेला असलेला मुलगा पण चालते, आउट ऑफ कंट्री असलेला मुलगा पण चालतंय. लिंगायत समाजातील मुलगा पाहिजे. आणि या मुलीचा जन्मतारीख आहे एकोणीसशे त्र्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट दोन इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे बी ए, बी एन टी सीमध्ये इंजिनियर झालेलं आहे. नोकरी बेंगळुरू येथे आहे या मुलीचा. वडील सरकारी नोकरीतून निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी आहे.
या मुलीला एक भाऊ, बहीण नाही. स्थळ आहे बिजापुर जिल्हा. अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे, तो डॉक्टर नाहीतर इंजिनियर. इंजिनियर असला तर वीस लाखच्या पुढे असायला पाहिजे पॅकेज, नाहीतर डॉक्टर असला तरी पण चालते. आणि या मुलीला आउट ऑफ कंट्री पण द्यायला तयार आहेत आई वडील. जर आउट आउट ऑफ कंट्रीच्या मुले लिंगायत मुलगा असेल तर डायरेक्ट तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअपवरती, तुम्हाला या मुलीचा बायोडाटा मिळून जाईल. स्थळ आहे बिजापुर जिल्हा. लिंगायत नेकर या समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीला लिंगायत समाजामध्ये द्यायचा आहे आणि तो महाराष्ट्र असो किंवा कर्नाटक भागातील असो चालतंय. या मुलीचा जन्मतारीख आहे दोन हजार पाच आहे. उंची आहे पाच फूट चार इंच. मुलगी दिसायला सावळी आहे. शिक्षण आहे बी सी ए झालेलं आहे. वडील शेतकरी, आई गृहिणी आहे. या मुलीला भाऊ नाही, चार बहीण. स्थळ आहे गुलबर्गा जिल्हा. अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि तो बिझनेसमॅन असो किंवा नोकरदार असो चालतंय. बिझनेसमॅन असला तर चांगला बिझनेसमॅन असायला पाहिजे, नाहीतर नोकरी असेल तर इंजिनियर वगैरे असला तरी पण चालते. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल, आता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलो त्यातील ज्या स्थळांची माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता. तुम्हाला त्या स्थळांची माहिती पूर्णपणे देण्यात येईल. त्याआधी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतंय. शक्यतो येऊन भेटा, नाहीतर फोनवरती मेसेज करा, तुम्हाला स्थळांची माहिती मिळत राहील. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.